नमस्ते. आज आपल्याला लग्नातल्या पंक्तीतला थंडगार मठ्ठा बनवायचा आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक कप दही घेतलेले, त्यासाठी साडेतीन कप पाणी घालायचे. जिरी एक चमचा आहे, ती भाजून घेऊन बारीक केलेली आहे. हिंग अर्धा चमचा आहे, मीठ चवीनुसार आहे, एक चमचा साखर आहे, आलं एक इंच आहे, दोन मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे. एवढं यासाठी लागणारे साहित्य आहे. आता आपण हे साहित्य बारीक करून घेऊया. लग्नात मठ्ठ्याशिवाय जेवणाला चव येत नाही. माणूस जेवण कमी करतं पण पाणी भरपूर पितं, त्यासाठी हा मठ्ठा जेवणात लागतोच. जिलेबीचं जेवण असतं, त्यासाठी मठ्ठ्याची गरज असते. त्यात आपण बारीक करू. हे आपण बारीक केलेलं याच्यात टाकूया, साहित्य बारीक केलेलं, आणि दही मिक्सरला हलवून घ्यायचे. दही आपलं मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. हे साडेतीन कप पाणी घातलेलं आहे. आपला तयार झालेला आहे. ग्लासात ओतायचं आहे.
अशा प्रकारे मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्ही पण असा छान मठ्ठा करत राहा, पिऊन पहा, कसा झाला तो सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.